मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील तलासरी तालुक्यातील अच्छाड परिसरात रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू आहे. मात्र नव्याने तयार केलेल्या या काँक्रिटीकरण रस्त्यावर एका दुचाकी स्वाराने नकळत दुचाकी चढवली. मात्र त्यावेळी काँक्रीट ओले असल्यामुळे दुचाकी स्वाराच्या दुचाकीची चाके काँक्रीटमध्ये रुतले. हा प्रकार बुधवारी दोन एप्रिल रोजी समोर आला असून त्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. दुचाकीवर एकट्याने प्रवास करणाऱ्या दुचाकी स्वाराची दुचाकी काँक्रीटमध्ये रुतल्यामुळे चालकाची दुचाकी काढण्यासाठी सुरू असलेली धडपड कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर सध्या तलासरी तालुक्यातील अच्छाड हद्दीत गुजरात वाहिनीचे काँक्रिटीकरण काम सुरू असून या ठिकाणी एका दुचाकी स्वाराला ओल्या रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे त्याने ओल्या रस्त्यावर वाहन चढवले आणि यामुळे त्याच्या दुचाकीची चाके एक फूटपर्यंत काँक्रीटमध्ये रुतल्याचे दिसून आले. राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामामध्ये योग्य नियोजन अभावी अनेक वेळा ओल्या काँक्रीट रस्त्यांवर वाहने चढवल्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाल्याचे प्रकार देखील समोर आले आहेत आणि त्यामधलाच हा एक प्रकार. राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरण करताना आवश्यक सूचना फलक, सुरक्षा रक्षक, गतिरोधक आदी सुरक्षा उपाययोजनांचा अभाव असल्यामुळे अनेक वेळा चालकांची दिशाभूल होऊन अनुचित प्रकार घडत आहेत. काँक्रिटीकरण करताना अनेक वेळा पर्यायी मार्ग म्हणून उलट्या दिशेवरील पहिली मार्गिका वाहतुकीसाठी ठेवण्यात येते. यासाठी सिमेंटचे बॅरिकेड्स महामार्गावर ठेवले जातात. या बॅरिकेड्स म्हणजे दुभाजकाला धडकून अनेक वेळा अपघात झाल्याचे प्रकार देखील समोर आले आहेत. यावर उपाययोजना करण्याच्या सूचना वेळोवेळी महामार्ग प्रशासनाला देऊन सुद्धा, अनेक लक्षवेधी बातमी प्रसारित करून सुद्धा याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांकडून महामार्ग प्रशासनाच्या कार्यपद्धतीविरोधात रोष व्यक्त होत आहे. तर कॉन्क्रीटवर वाहने चढवल्यामुळे महामार्गावर होणारे खड्डे बुजवण्याची सूचना महामार्गावर काम करणाऱ्या कंत्राटदाराला देण्यात आली असून असे प्रकार रोखण्यासाठी उपाययोजना करण्याची सूचना देण्यात आली असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प प्रबंधक सुमित कुमार यांनी माध्यमांना दिली. मात्र बुधवारी घडलेल्या या घटनेनंतर परिसरातून महामार्ग प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनावर टीकेची झोड उठत आहे. ओल्या कॉन्क्रीट रस्त्यावर वाहने गेल्यानंतर कोणत्याही उपाययोजना करण्यात येत नसल्याचे बोलले जात आहे. अनेक वेळा हे रस्ते सुकल्यानंतर याच्यावर वाहनांच्या चाकांचे निशाण उमटल्यामुळे छोटे खड्डे तयार होतात. यामध्ये दुचाकीची चाके आदळून अपघात होण्याची शक्यता निर्माण होत आहे. याविषयी महामार्ग प्रशासनाकडून वेळीच योग्य उपाययोजना होत नसल्यामुळे चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे.